या पोस्टर रे आपण देखाचं हां याडियो पोस्टर देखा तर आपण वाचतो काही वेळे हामा चोरीशी पिढी चुकं च पोस्टर रेप छ एक राजा जपण वाघेंमध्ये मग हात घालून सांगली भेटे ती चारवोणी जखन छ वाघाच्या जबड्यात घालूनही हात हात मोजिलं जात ही जात मराठी मराठ्यांची म्हणको वाघ जंगलेम रच का तांडेम रच जंगले मग वाघ जंगलेम रच गाम्यम रचक

दांडी समज एकंदर आणि हमार बापदादा शरीफ लोक बेट हेरे चंदूर पण इतिहास अच्छा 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 इतिहास भुलाय म्हणतो वलाय म्हणतो हा डोकरी डोकरां जास्त दन बचा त्यात उतरा दन बचा लकन लोंदरो इतिहास हा लकलो काय के वो कोरी कोर के ना के गेला घालूनी हात जबडियात मोदी न जात ही जात मराठ्याची करण के नाके, के मन प्रश्न पडुआ रे जंगले में रेवाळो गोर ती वागेती पातू पडेवाळो गोर माटी हे क माटी हे तमिल विचार करो दर्शे अन लोग जको आपणा इतिहास घोषणा के हमारी याडी वेनकेती थी आज घालुकेला केला हासली खेचन बांधू मुठी आठी कोणी की आठी जे याडी वाया कर मिली की वाटी वा। की आणि जे छोरी येते ती नायकण छोरी मुठी की बस फुली नायकण येते ती वाया कोणी किती इंग्रज अधिकारी मुचे पकडी दोरी दोरी मुचे दो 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 पकडून आणि खिचना की अतिरिक्त ताकत येते ती आम्हाला भेने माई आज घालुकेला केला हासली खेचन बांधू केला मुठी आणि भरी सभा न्याय करू केला मग राठोड पवार चव्हाण जाधव आडेर बेटी गोरमाटी बेटी करण गिरे आम्हाला गोरमाटी झोपण टाकळा टाकळा लोक जो कोण पोलीस स्टेशन आजूबाजू बैठे तो कलेक्टर आजूबाजू आजूबाजू बैठे वो वकील आजूबाजू बेटर साहेब पाहणं होत असाल तर चार चार पहिले जाऊ द्या हो आम्हाला घरी या लागलं वरून आभाळ या लागला आम्हाला घरी जा लागते काय हे गो तो भाई बाहेर लढाई लढाई काय गो भाई भाई बाहेर लढाई लढाई काय हे गो काका काकार लढाई लढाई कोणा नाव नाही

आज तुम्हाला कोणतो पडत आपण एवढी लोक जाबे तार घरी का नाही बटो लागो कोणी कोणी तार घरी का नाही बटो लागो कोणी आणि दोन जर कोण नाके तो तार घरी इज्जत दिली जाय पिसा भरेड चौतरा भरणार पण कोण म्हणून छाती ठोकून कुठे याडिओ हो। हा मग वाट देखो तू म्हणून कोणतरी कोण द्यायचा हा मग वाट देखो तू कोणतरी कोण द्यायचा मारे समाजासारू मग कुंडा कोणतरी चालली पण मारे समाज आज कोणी आयदा ग्रंथ आणि ये लोक फरेच फरे हे जे शिचार बेटेच हे जे शेला सुरुवातीन डाळी बजायला लढवतो स्वाभिमानी क्यू कि चिचारा आयवाडे काळे मय स्वाभिमाने ती मानसन्माने लढाई कोई पोलीस स्टेशन जाहीर करत छे आपण केरी समोर ती वळी नजरे ती तो आपण पुढे जायवा पण आम्हाला नजरेचा वळी नजरे ती देखते हो। तो आखी काळे शैरेवाळ करत आणि आघाडीत के काळे माहिती वाळचा पण आता मोर्चा तुजी ध्याने करू मोमाई आवतो काही केला मोर्चा रे माईनोर कोई चमकेर छे नी मोर्चा तर कोई आडाय नी कारण एकशे चौरेचाळीस धारा रे नंतर मी मग यशंत कुंवार गोरगावळ्या पुजदे न गाडी कधीच वाटी धुंड गाडो कोणी पुलिस केना पो तुम्ही जत्री केस करीड तरी केस मोर्चा जाहिर थोडे जाहिर थ्हो मारे ने तलवारी ती मारना केवर पूर्ण भेटी माई ओतडी हातळी बा, बार काणा की तो थांबवतो कोणी जावा पुन्हा कितीरी चालीये वा एक कोनी दी कोणी दस कोनी बारो कोणी लाख लो कधी लोक दिला एक लाख लोक आणि एकशे चौरेचाळीस धाराकरण घेतो देशीर शेती मोठ कलम कलम आम्ही चमकांनी केलं हा मेलेचा मर्यादरी समाज हा जगिया तरी समाजेसारू कारण समाजे शेवटी आरोपी तुत मार्ग ऑपरेशन